Solapur जिल्ह्यामध्ये होत आहे आणि विठुरायाच्या नगरीकडं येणाऱ्या 3-4-5 दिवसात या सगळ्या पालख्या पोचतील. वारकरी मोठ्या संख्येनं पोचत आहेत, लाखो. यावर्षी तर खूप चांगला पाऊस पडल्यामुळं वारकऱ्यांची संख्या खूप मोठी आहे आणि या सगळ्या वारकरी बांधवांच्या स्वागताची तयारी, त्यांना या व्यवस्थेमध्ये कुठली अडचण येऊ नये, त्यांना कुठली एखादी व्यवस्था कमी पडू नये, अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आपण बघितलं असेल की सगळ्या सुविधा, म्हणजे आरोग्याची सुविधा असेल, म्हणजे डॉक्टर चेक करतायत, मेडिसिन त्या ठिकाणी मिळते. आज तर आम्ही मुख्यमंत्री वारकरी सेवा केंद्र आपण बघताय, तो खूप लोकप्रिय झालेला विषय आपण या वारकऱ्यांच्यामध्ये बघताय की पुण्यापासून निघाल्यापासून अगदी पंढरपूरपर्यंत वारकरी सेवा केंद्राची कामं चालू असताना बघताय. ज्या ठिकाणी पालखी पोचते त्या ठिकाणी वारकरी सेवा घेताना आपण बघताय. हजारो हजारो त्या ठिकाणी वारकरी येतात आणि सेवा घेत आहेत. वारकरी सेवा केंद्रामध्ये डॉक्टरची तपासणी आहे, त्या ठिकाणी आपण बघता औषधं मिळत आहेत, त्या ठिकाणी थकलेल्या भागलेल्या आमच्या वारकरी बांधवांची चरणसेवा त्या ठिकाणी होते. जवळजवळ एका पेंडॉलमध्ये परवा मला सातारच्या शिवने सांगितलं की 6000 लोकांनी चरणसेवेचा आनंद घेतला. पण त्यासोबत आपण बघतो की हिरकणी कक्ष त्या ठिकाणी आहे, झोपण्याची सर्वोत्तम व्यवस्था आहे, त्याच पेंडॉलमध्ये कीर्तन भजन कीर्तनाला आपण स्टेज आहे त्याची व्यवस्था आहे, LED screen आता आहे. त्यामुळे मला या निमित्ताने एवढंच सांगायचं की जे देणं शक्य आहे त्या सगळ्या सुविधा वारकरी बांधवांसाठी, पालखीमध्ये आलेल्या सगळ्या भक्तांसाठी देण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्र सरकार करताना, आमचं प्रशासन करताना दिसत आहे. नाही, आपण पाहतो की कुठलंही काम जर प्लॅनिंगनं केलं तर बऱ्याचशाच गोष्टी चांगल्या होतात. आज पाण्याची व्यवस्था आपण बघताय, खूप मोठा पाऊस झाला तेव्हा उजनी जवळजवळ आपण बघितलं की 77-80% पोहोचलेलं उजनी आपण बघितलं आणि नंतर अजून पाऊस पुढं पाऊस आपल्याकडे पडतो. अशा परिस्थितीमध्ये नदीला पूर येईल अशी परिस्थिती असताना त्यावेळी आपण उजनीचा पाण्याचा बॅलन्स आपण ठेवला आणि त्यातून काही विसर्ग आपण ठेवला, कारण जो 50,000पर्यंत पाणी क्युसेक्स एवढं पाणी आपण उजनीमध्ये येताना बघितलं पुण्या दोन भागातून, त्यावेळी त्याचा खाली विसर्ग आपण व्यवस्थित प्लॅन कलेक्टर महोदयांनी केला आणि आपण सगळं बघताय की त्याचा परिणाम आज बघताय की आता एवढा मोठा पाऊस झाल्यानंतर सुद्धा आज पालखी तर वाळवंट आज आपण मोकळं पाहतोय. आज आणखी थोडासा आपण पाण्याचा प्रवाह थोडासा वाढतोय, परंतु 2 तारखेपासून बिलकुल अगदी जेवढं आपल्याला आवश्यक आहे तेवढंच पाणी या ठिकाणी राहील आणि बाकीचा स्टोरेज करण्याची कॅपॅसिटी उजनीची राहील. त्यामुळे सर्वोत्तम नियोजन पाण्याच्या या निमित्तानं प्रशासनानं केलेलं आहे. त्यांनाही मनापासून या ठिकाणी धन्यवाद द्यावे लागतील.
वाखरीचा पालखीचं अत्यंत सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. खरं तर यापूर्वी कधी असं पाहायला मिळालं नव्हतं, अशी सर्वसामान्यांची प्रतिक्रिया आहे.
स्वच्छता याच्यामध्ये प्रकर्षाने दिसून येते.
काय ही सगळी तुमची संकल्पना आहे सगळी?
का असं तुम्हाला?
नाही, वारकरी च्यासाठी आपण ही सेवा देत असताना निर्मल वारीचा जो संकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे, निर्मल वारी आहे, हरित वारी आहे, आरोग्यदायी वारी आहे, या सगळ्याच गोष्टीचा विचार केला तर हे सगळं एवढ्या लाखो लोक जेव्हा येतात तेव्हा स्वच्छता सगळ्यात महत्त्वाची असते की याच्यापासून रोगराई पसरू नये, लोकांना अडचण होऊ नये, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर स्वच्छताच महत्त्वाची असते आणि ती केली आपण. या तळ बघता आपण की या तळाचं स्वच्छता तर आहे, त्याच्यासोबत याला ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत, म्हणजे पालखीचं ठिकाण आहे ते आपण दुरुस्त करतोय, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी साठतं त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आपण केली, त्याचा निचरा होईल असा मुरुम टाकून घेतला आहे, त्याची लेवल केलेली आहे. आत्ताच कलेक्टर मध्ये सांगत होते पाऊस पडला पण कुठेही पाणी साठलं नाही. आता त्यामुळे याच्यावर खूप काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्याचसोबत मी सांगितलं की वारकऱ्यांच्या स्वागतासाठी सजलेलं पंढरपूर आपल्याला या निमित्तानं आपण बघताय, त्याचं काम चालू आहे. याही पालखी तळाचं सुशोभीकरण चालू आहे, गावात सुशोभीकरण चालू आहे आणि कधी नव्हे ते पंढरपूर क्लीन अँड स्वच्छ पंढरपूर आपण बघताय, स्वच्छ वाळवंट आपण बघताय, स्वच्छ आणि अतिक्रमण मुक्त पंढरपूर बघताय. सगळे अतिक्रमण काढलेली बघतायत, रस्त्यानं गेलं तर सगळं म्हणजे तो फील आपल्याला येतोय. त्यामुळे रस्ते धुतले, स्वच्छ केलेले असतील, मध्ये लावलेली झाडं असतील, या सगळ्याचा परिणाम आपण बघतो की एक सुंदर पंढरपूर आपल्याला या निमित्तानं वारकऱ्यांच्या स्वागतासाठी सजलेलं बघायला मिळतं.